चला विद्यार्थी मित्रांनो, आपण समोर घेऊया मात्रा वृत्ते, बरोबर आहे. आता वृत्ते जर म्हटलं तर मराठीमध्ये वृत्ते यांचे दोन प्रकार सांगता येतात. एक सांगता येते बघा आपल्याला अक्षरगण वृत्ते, तर दुसरे सांगता येतात पहा आपल्याला मात्रा वृत्ते. आता वृत्तांचे दोन प्रकार, एक अक्षरगण वृत्ते तर दुसरे मात्रा वृत्ते. तर नंबर एक मध्ये आपण आता घेऊया अक्षरगण वृत्ते. पहा आता आपल्याला नंबर एक मध्ये अक्षरगण वृत्ते हे आधी आपण घेणार आहोत. तर त्या ओळखण्याचे काही ज्या पद्धती आहेत, शॉर्ट पद्धती आहेत, तर त्या ओळखण्याच्या पद्धती आपण सुरुवातीला लक्षात घेऊया. आणि पहा एवढ्या साध्या सोप्या आणि सरळ पद्धतीमध्ये आहे. थोडक्यात थोडक्यात जर मग आपल्याला अक्षरगण वृत्ते शोधायची असतील तर तर त्यामध्ये आपल्याला ऱ्हस्व अक्षरांना लघु मानावे आणि दीर्घ अक्षरांना गुरु मानावे, ह्या काही गोष्टी आपल्याला माहिती असणं महत्त्वाचे आहे. म्हणजे उदाहरणार्थ उदाहरणार्थ पहा, ज्या ज्या कोणत्याही व्यंजनामध्ये जर अ, इ, उ आणि ऋ हे स्वर मिसळलेले असतील, बरोबर आहे, ज्या व्यंजनामध्ये अ, इ, उ, ऋ हे स्वर मिसळलेले असतील त्यांना आपल्याला ऱ्हस्व मानावे आणि त्याला या पद्धतीमध्ये आपण काय तर हे चिन्ह त्यांना ऱ्हस्वचं चिन्ह हे द्यावं देऊ शकतो, बरोबर आहे. तर नंबर दोन मध्ये ज्या अक्षरांमध्ये पहा आपल्याला आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ आणि हे दीर्घ स्वर मिसळलेले असतील त्यांना आपल्याला काय तर गुरु मानावे आणि त्यांना चिन्ह द्यावे, असे या पद्धतीमध्ये गुरुला चिन्ह आपल्याला देता येते. आणि परत ज्या अक्षरांवरती अनुस्वार किंवा विसर्ग असेल त्यांना सुद्धा आपल्याला गुरु मानावे आणि चिन्ह हे द्यावे. म्हणजे थोडक्यात थोडक्यात काय तर ज्या अक्षरांचा उच्चार करावयास कमी कालावधी लागतो, बरोबर आहे, किंवा ज्या अक्षरांमध्ये ऱ्हस्व स्वर असतील, ज्या अक्षरांमध्ये ऱ्हस्व स्वर असतील त्यांना ऱ्हस्व मानून चिन्ह हे द्यावे, म्हणजे याला लघु म्हटलं जाते, हे लघु चिन्ह द्यावे. तर ज्या अक्षरांमध्ये आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ हे दीर्घ स्वर असतील त्यांना गुरु मानावे आणि गुरुचे चिन्ह हे द्यावे. आणि परत ज्या अक्षरांवरती पहा, परत ज्या अक्षरांवरती अनुस्वार व विसर्ग असेल त्यांना सुद्धा गुरु मानावे आणि चिन्ह गुरु द्यावे. ह्या पद्धतीमध्ये हे आपल्याला लक्षात यायला हवं. त्यानंतर सांगता येते बघा, एखाद्या जोड अक्षरा जोड अक्षरांवर जर जोड अक्षरामध्ये जर दीर्घ स्वर असेल तर त्याला गुरु मानावे, मात्र जर ऱ्हस्व स्वर असेल तर त्याला लघु मानावे. म्हणजे उदाहरणार्थ उदाहरणार्थ आता आपल्याला सांगता येते पहा, आणखी एक गोष्ट लक्षात राहू द्या, तर जोड अक्षरामधील एका अक्षराचा आघात किंवा जोर जर तत्पूर्वीच्या अक्षरावर येत असेल तर ते पूर्वीचे अक्षर लघु असले तरी सुद्धा त्याला गुरु मानावे. बघ उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपल्याला एक सांगता येते पहा, पुस्तक. आता यामध्ये ह्या जोड अक्षराचा जो आघात आहे तो आधीच्या पु म्हणजे आधीच्या अक्षरावर आलेला आहे, म्हणजे अशा पद्धतीत उच्चार करतोय बघा आपण, पुस्तक पुस्तक म्हणजे थोडक्यात थोडक्यात जोड अक्षराचा आघात आधीच्या अक्षरावर आलेला आहे, मग आधीचं अक्षर हे लघु असून सुद्धा त्याला गुरु मानावे आणि समोरील दोघांना लघु मानावे. थोडक्यात थोडक्यात काय तर आपल्या असं लक्षात आलं तर जोडाक्षरापूर्वीचं अक्षर लघु असून सुद्धा जर जोडाक्षराचा आघात मागील अक्षरावर येत असेल तर त्याला गुरु मानावे, म्हणजे या पद्धतीत गुरु मानावे आणि समोरील अक्षरांना लघु मानावे. तर या ठिकाणी पहा आपल्याला सांगता येते पहा उन्हात. आता हे दोघा या जोड अक्षर जे आहे न्हा, बरोबर आहे, आणि त्याचा जोडाक्षराचा आघात काही आता पूर्वीच्या अक्षरावर येत नाही, तर ह्या जोडाक्षरामध्ये दीर्घ स्वर आ आहे आणि म्हणून म्हणून काय करायचं पहा उन्हात काय तर लघु गुरु लघु, म्हणजे जर जोडाक्षरामध्ये दीर्घ स्वर असेल तर त्याला गुरु मानावे, जोडाक्षरामध्ये दीर्घ स्वर असेल तर त्याला गुरु मानावे आणि जर जोडाक्षरामध्ये ऱ्हस्व स्वर असेल तर त्याला मात्र लघु मानावे. पहा आणि आपण आणखी एक काय म्हटलं तर अक्षरावरती अक्षरावरती जर अनुस्वार किंवा विसर्ग असेल तर त्यांना सुद्धा आपल्याला गुरु मानावे. उदाहरणार्थमध्ये सांगता येते पहा अंजन, मग काय अन जन न, मग गुरु लघु लघु, म्हणजे म्हणजे थोडक्यात थोडक्यात काय म्हटलं आपण तर ज्या अक्षरावर अनुस्वार अथवा विसर्ग असेल त्याला सुद्धा काय सांगितलं जाते आपल्याला तर गुरु त्याला मानावे. पहा आणि एक गोष्ट अशी लक्षात घ्या तर अक्षरगण वृत्तांमध्ये आपण प्रत्येक चरणातील अक्षरांचे तीन तीन गट पाडायचे आणि तीन तीन गट पाडून आपण त्यांना मग काय तर गण त्यांचे आपण सांगू शकतो. तर तत्पूर्वी त्यामध्ये एक गोष्ट अशी लक्षात राहू द्या, तर तीन तीन गट पाडून शेवटी जी अक्षरे राहतील उरतील मग ती एक किंवा दोन उरले, समजा तीनचा गट पूर्ण नाही झाला, एक असेल तर लघु असेल तर त्याला ल माना, गुरु असेल तर त्याला ग माना. आणि आणखी एक गोष्ट अशी लक्षात राहू द्या, पहा आता अक्षरगणवृत्तांचे गण पाडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे. मग त्यामध्ये त्यामध्ये नंबर एक मध्ये पहा आद्य लघु म्हणजेच पहा काय म्हणता येते लघु गुरु गुरु, पण यामध्ये काय आलेलं आहे लघु आद्य, आधे आद्य म्हणजे आधी पहिला, तर मग याला यगण मानावा. त्यानंतर नंबर दोन मध्ये सांगता येते आपल्याला मध्य लघु म्हणजे पहा गुरु लघु गुरु म्हणजे मध्य लघु जर असेल तर याला मानावा मित्रांनो रगण. पहा त्यानंतर सांगता येते आपल्याला अंत्य लघु, मग याला सांगता येते आपल्याला गुरु गुरु लघु म्हणजे अंत्य लघु जर असेल तर मानावा याला तगण. त्यानंतर त्यानंतर नंबर चार मध्ये सांगता येतात सर्व लघु, आणि जर सर्व लघु असतील तर लघु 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 ह्याला मानावा नगण. पहा सर्व लघु म्हणजेच कोणता नगण. आता प्रकार दुसरा गट पाडूया, लक्षात राहण्यासाठी गट दोन वेगवेगळे. दुसरा गट पहा काय सांगता येते आता आपल्याला आद्य गुरु म्हणजे आद्य गुरु. पहा काय म्हटलं आपण आद्य गुरु, मग आद्य गुरु जर असेल तर याला म्हणावे भगन. त्यानंतर नंबर सहा मध्ये मध्य गुरु म्हणजेच मध्य गुरु तर मानावे याला जगन. त्यानंतर अंत्यगुरु, अंत्यगुरु जर असेल तर मानावे सगण. आणि त्यानंतर शेवटी सांगता येते सर्व गुरु, सर्व गुरु जर असेल तर मानावा मगन. मग आता थोडक्यात थोडक्यात काय करायचं आपल्याला तर हे गुरु आद्य मध्य अंत्य सर्व. मग आता हे पहिले तीन ह्यांचा एक चारचा ग्रुप पाडा, दुसरा ह्यांचा एक चारचा ग्रुप पाडा, आणि त्यामध्ये पहा आद्य गुरु असेल तर आद्य गुरु यगण, मध्य लघु सॉरी आद्य लघु असेल आद्य लघु बरोबर आहे तर यगण मानावा, मध्य लघु आता यामध्ये आद्य लघु म्हणजे काय लक्षात घ्या. आद्य म्हणजे पहिला लघु, दुसरे मात्र दोन गुरु. मध्य लघु म्हणजे मध्य लघु आधी आणि शेवट मात्र गुरु. मग मध्य लघु असेल तर रगण, बरोबर आहे. अंत्य लघु असेल तर तगण, त्यानंतर सर्व लघु असतील तर नगण. समोर लक्षात घ्या. पहा, आद्य गुरु असेल तर भगण, मध्य गुरु असेल तर जगण, अंत्य गुरु असेल तर सगण आणि सर्व गुरु असतील तर मगण. अशा पद्धतीमध्ये फक्त एवढा चार्ट लक्षात ठेवला म्हणजे तुमचं सर्व अक्षरगण अक्षरगण वृत्त हे चॅप्टर या ठिकाणी लक्षात आलं असं लक्षात घेऊन टाकायचं, बरोबर आहे. आणि हे जे गण आहेत लक्षात राहण्यासाठी पहा, य रतन भज सम, एक वाक्य लक्षात राहू द्या, ये रतन भज सम, एवढ्यावरून तुमचे सर्व या ठिकाणी गण हे लक्षात राहून जातात, बरोबर आहे. ये रतन भज सम. चला विद्यार्थी मित्रांनो, नंबर एक मध्ये घेत आहोत आपण अक्षरगण वृत्त. अक्षरगण वृत्तांमध्ये सर्वात आधी घेत आहोत आपण इंद्रवज्रा. पहिला वृत्त अक्षरगण वृत्ताचं नाव आहे इंद्रवज्रा आणि या इंद्रवज्राबद्दल माहिती घेत आहोत. म्हणजे इंद्रवज्राची लक्षणे अशी आहेत की ज्यामध्ये अक्षर संख्या ही अकरा असेल, म्हणजे अक्षरे अकरा असतील. त्यानंतर गण त्याचे त त ज ग ग, पहा त त ज ग ग, बरोबर आहे. आणि यती पाचव्या अक्षरावर यती म्हणजे थोडा थांबा येतो मध्ये, बरोबर आहे. आणि त्याला म्हणायचं आपल्याला यती. गणपाठ करायला पहा त त ज ग ग, त त ज ग ग अशा पद्धतीमध्ये. आणि आता काय करायचं तर यांचे आपल्याला तीन तीनचे ग्रुप पाडल्या जातात. पहा मग आता पहिल्याच आपल्याला काय सांगायचं, पहा ह्यांचे जर आता ग्रुप पाडायचे तर मग जे ए क तीनचा ग्रुप, मग स त्या स दुसरा ग्रुप, च नि त्य हा ग्रुप, आणि शेवटचा ग्रुप सांगता येते आपल्याला से वी. चला मग आता आपण सुरुवातीला काय केलं, फक्त यांचे तीन तीनचे ग्रुप पाडले, बरोबर आहे. तीन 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 तीन, आता तीनचा पूर्ण झाला नाही म्हणजे अर्धाच ग्रुप आहे, बरोबर आहे. बघ मग आता आपण पाहिलेलंच आहे की ज्यामध्ये ऱ्हस्व स्वर असेल त्याला लघु मानावे आणि ज्यामध्ये दीर्घ स्वर असेल त्याला गुरु मानावे. मग जे दीर्घ स्वर म्हणजे गुरु, ए मुळातच दीर्घ म्हणजे गुरु, आणि क मध्ये ऱ्हस्व स्वर म्हणजे लघु. मग स, आता या सत्या सत्या सच, मग आता आता या ठिकाणी जर म्हटलं तर मित्रांनो आपल्याला काय सांगता येतं या ठिकाणी लक्षात घ्या, या त्याचा जो आपल्याला पहा ह्या ठिकाणी आपल्याला असं सांगता येतं, तर समोरील जे जोडाक्षर आहे सत्या, तर मग याचा उच्चार असा करतोय आपण पहा सत्या, बरोबर आहे, सत्या म्हणजे जोडाक्षरातील तचा आघात हा मागील अक्षरावर आला आणि म्हणूनच ह्याला आपण लघु असून सुद्धा गुरु मानलं. काय तर या समोरील जोडाक्षराचा आघात मागे आला, बरोबर आहे, जोडाक्षराचा आघात मागे आला म्हणून याला आपण गुरु मानलं. आणि त्यानंतर जर म्हटलं तर यामध्ये ह्यामध्ये जर म्हटलं तर मुळातच आपल्याला काय सांगता येतं पहा, कोणता आहे तर गुरुचा आहे, या यामध्ये आ स्वर आहे म्हणजे दीर्घ आहे म्हणून याला गुरु. आणि मग समोर सला काय म्हणलं आपण लघु, बरोबर आहे. नंतर च, चला काय म्हणायचं आपल्याला गुरु, पण पण आता नित्य, नि आपल्याला लघु होता पण या नित्यचा उच्चार असा करतोय मित्रांनो आपण पहा नित्य, नित्य म्हणजे नित्य म्हणजे तचा आघात हा जोडाक्षराचा समोरील जोडाक्षराचा आघात ह्या निवरती आलेला आहे, बरोबर आहे. आणि म्हणून म्हणून त्याला काय म्हणलं आपण समजा या ठिकाणी गुरु, आणि त्य य याला म्हणलं आपण लघु. चला लक्षात घ्या मित्रांनो, आता या ठिकाणी काय झालं, नित्य नित्यचं म्हटलं तर नीला आपण गुरु केलं, पण य य मध्ये मग कोणता तर यामध्ये ऱ्हस्व स्वर अ राहतो म्हणून त्याला आपण काय तर लघु मानलं. एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी हा जो च होता लघु होता याला आपल्याकडून गुरु लिहिलं गेलं, याला लघु घ्या. आणि मग से मध्ये काय तर गुरु, बरोबर आहे, वी मध्ये पण कोणता गुरु म्हणजे दीर्घ स्वर आहे. मग थोडक्यात थोडक्यात अशा पद्धतीमध्ये आपण काय केलं त्यांना फक्त तर ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ नुसार लघु गुरु लघु गुरु ह्या पद्धतीमध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे. मग सर्वात पहिली स्टेप काय केली आपण, तीन तीनचे ग्रुप पाडले, तीन तीनचे ग्रुप पाडले, बरोबर आहे. मग त्यानंतर त्यानंतर आपल्या असं लक्षात आलं तर पहा जे मध्ये दीर्घ स्वर होता म्हणून गुरु, ए मुळात दीर्घ स्वर म्हणून गुरु, क मध्ये ऱ्हस्व स्वर म्हणून लघु. आता या सत्या सत्यामध्ये काय तर या समोरील जोडाक्षराचा आघात मागील स या लघु अक्षरावर आला म्हणून त्याला गुरु मानलं, आणि यामध्ये तरी पण दीर्घ स्वर होता म्हणून त्याला गुरु मानलं. म्हणजे लक्षात घ्या एवढं पहा सत्या म्हणजे उच्चार करताना सत या, बघ पहा सला समोरील जोडाक्षराचा आघात आला म्हणून गुरु मानले, आणि यामध्ये मुळात दीर्घ स्वर आहे म्हणून गुरु मानले, म्हणजे दोघांना गुरु. आणि स ऱ्हस्व स्वर लघु, च ऱ्हस्व स्वर लघु, नि नित्य, नित्यमध्ये पण काय तर समोरील जोडाक्षराचा आघात मागे आला म्हणून गुरु, आणि य मध्ये ऱ्हस्व स्वर म्हणून लघु, से मध्ये दीर्घस्वर गुरु, वी मध्ये दीर्घस्वर गुरु. आणि इथपर्यंत आपल्या लक्षात आलं. मग आता लक्षात घ्या, आता समोर सांगितलेलंच आहे आपल्याला पहा अंत्यगुरु, अंत्यगुरु दोनही ठिकाणी अंत्यगुरु असेल तर कोणता गण त गण. मग सरळ सरळ इथं सांगता येते त, इथं सांगता येते त. नंतर कोणता आहे मध्यगुरु, लक्षात घ्या मित्रांनो, अंत्यलघु आहे, सॉरी हा, अंत्यलघु. अंत्यलघु म्हणजे तगण, अंत्यलघु म्हणजे तगण. आणि नंबर इथं घेत आहोत आपण मध्यगुरु. मध्यगुरु म्हणजे कोणता? जगण. मध्यगुरु म्हणजे कोणता? जगण. आणि शेवटी तीनचा ग्रुप पूर्ण झाला नाही म्हणून लघु असेल तर ल म्हणा आणि गुरु असेल तर ग म्हणा. मग इथं तीनचा ग्रुप पूर्ण झाला नाही, गुरु होता म्हणून या एचा ग आणि ह्याचा सुद्धा ग, म्हणजे ग ग. एकूण त त ज ग ग. पहा मग आता लक्षणं पहा काय म्हणतात, अकरा अक्षरे. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अक्षरे, बरोबर आहे. गण त त ज ग ग आणि येते पाचव्या अक्षरा. पाचव्या अक्षरात थोडा थांबा येतो म्हणून त्याला काय म्हणायचं आपल्याला यती. मग पहा हे ध्यानात ठेवायला असे पहा त त ज ग ग अशा पद्धतीमध्ये ध्यानात ठेवा. इंद्रवज्रा जर म्हटलं तर त त ज ग ग अशा पद्धतीमध्ये इंद्रवज्रा आपल्या लक्षात आलेलं आहे. पहा समोर घ्यायचं मित्रांनो आपल्याला उपेंद्र वज्रा. आता उपेंद्र वज्रा जर म्हटलं तर अक्षरे अकरा असतील, गण ज त ज ग ग, म्हणजे ज त ज ग ग. लक्षात ठेवताना हे तीन आधी घ्या, ज त ज आणि समोर ग ग, मग येते पाचव्या अक्षरावर. मग आता सर्वात पहिली स्टेप पहिल्यासारखी तीन तीनचे ग्रुप पाडूया. मग सर्वात शेवटचं खालचं वाक्य घेऊया आपण, खालचं चरण पहा त या स म्हणजे त या स तीनचा ग्रुप, खा या स तीनचा ग्रुप, अ से ल तीनचा ग्रुप, मे वा. ग्रुप पूर्ण झाला नाही म्हणून दोनच अक्षर आहे. पहा हा त मध्ये ऱ्हस्व अक्षर म्हणून लघु, यामध्ये दीर्घ अक्षर म्हणून गुरु, यामध्ये स मध्ये ऱ्हस्व स्वर म्हणून लघु, खामध्ये दीर्घ स्वर गुरु, यामध्ये दीर्घ स्वर गुरु, स मध्ये ऱ्हस्व स्वर लघु, लघु गुरु लघु गुरु गुरु. आणि सरळ मध्य गुरु, मध्य गुरु जर असेल तर जगण. त्यानंतर नंतर काय अंत्यगुरु जर लघु जर असेल तर तगण. त्यानंतर परत मध्य गुरु जगण. आणि शेवटी ग्रुप पूर्ण झाला नाही म्हणून गुरुचं ग, दुसऱ्या गुरुचं ग, दोन गुरुचे दोन ग ग. पहा ज त ज ग ग, ज त ज ग ग. या ठिकाणी आपल्या उपेंद्र वज्र हे अक्षरगणवृत्त लक्षात आलेलं आहे. चला मित्रांनो समोर घ्यायचे आपल्याला आता उपजाती. उपजाती म्हणजेच काय, ज्यावेळी इंद्रवज्रा आणि उपेंद्रवज्रा म्हणजे एक लाईन इंद्रवज्रा तर एक चरण इंद्रवज्रा तर दुसरे चरण आपल्याला सांगता येते उपेंद्रवज्रा. असं जर मिश्रण असेल मिश्रण असेल तर त्याला म्हणायचं आपल्याला उपजाती. मग ठरवू आपण. पहा आता रा मध्ये काय आपल्याला दीर्घ स्वर म्हणजे गुरु, स्टी दीर्घ स्वर म्हणजे गुरु, य मध्ये सांगता येते आपल्याला लघु म्हणजे ऱ्हस्व स्वर, बरोबर. आता जो दीर्घ स्वर गुरु, आता या सर्व र्व या जोडाक्षराचा आघात सवर आला म्हणून गुरु आणि वर राहते मग लघु, मग ज लघु गुरु लघु आणि गुरु गुरु. मग पहा अंत्य लघु, अंत्य लघु मग कोणता आहे त गण, म्हणजे दोघांना म्हटलं आपण त त. आता मध्य गुरु, मध्य गुरु जर म्हटलं तर ज गण, आणि हा तीनचा ग्रुप पूर्ण नाही म्हणून गुरुला ग गुरुला ग, म्हणजे त त ज ग ग हे इंद्रवज्राचे लक्षण आहे, बरोबर आहे. खाली घेऊया आता खालच्याचे, खालीमध्ये सांगता येते आपल्याला पहा. चला खालच्यामध्ये आता आपल्याला सांगता येते पहा न लघु गुरु लघु गुरु गुरु लघु लघु गुरु लघु गुरु गुरु. पहा मग आता मध्य गुरु, मध्य गुरु असेल तर ज गण, आता अंत्य अंत्य लघु असेल तर त गण, आणि त्यानंतर मध्य गुरु परत सांगता येते ज गण आणि ग ग, म्हणजे थोडक्यात ज त ज ग ग हे सांगता येतात आपल्याला उपेंद्र वज्राचे लक्षणे. म्हणजे थोडक्यात पहा एक चरण अन इंद्रवज्रा तर दुसरे चरण काय सांगता येते उपेंद्र वज्रा, तर एकूणात दोघांचं मिश्रण असेल तर त्याला म्हणायचे आपल्याला उपजाती. चला समोरचा अक्षरगणवृत्त सांगता येते आपल्याला भुजंग पर्यात. आता भुजंग पर्यातमध्ये अक्षरे बारा असतील एका चरणामध्ये, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, आणि त्यानंतर गण सांगता येतात य य य य, सर्वांमध्ये य य य य आणि यती सहाव्या अक्षरात. पहा मग आता या ठिकाणी जर म्हटलं तर पहा लघु ऱ्हस्व अक्षर आता हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलेले आहेत. मग आता फर्स्टमध्ये घेऊया थोडं ऱ्हस्व स्वर लघु, दीर्घस्वर गुरु, दीर्घस्वर गुरु, ऱ्हस्व लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु, आणि आद्य लघु जर असेल तर य गण. हे सर्व ठिकाणी सांगतात आपल्याला य य य य, बरोबर आहे. म्हणजेच काय सर्व ठिकाणी य य य य गण आपल्याला सांगता येतात. चला समोर घ्यायचं आपल्याला वसंत तिलका. आता वसंत तिलकामध्ये जर म्हटलं तर अक्षरे चौदा येतात आणि गण गण सांगता येतात त भ ज ज ग ग. पाठांतरासाठी दोन दोनचे ग्रुप पाडा, त भ ज ज ग ग, म्हणजे त भ ज ज ग ग, त भ ज ज ग ग यती आठव्या अक्षरावर. आणि मग चला पहा आरक्त होय फुलोनी प्रणय पलाश फेकी रसाल तरुही मधुगंध पाश. तीन तीनचे ग्रुप आपण पाडलेले आहेत. पहा आता या ठिकाणी आ आणि फे दोघांमध्ये दीर्घ स्वर म्हणजे गुरु. आता या रचा रवर म्हणजे रस्व स्वरावर तर समोरील त जोडाक्षराचा आघात आलेला आहे म्हणून गुरु, आणि यात मग दीर्घ स्वराचा आहे म्हणून गुरु, आणि मग त आणि र समोर राहतात लघु. मग आता या दोघांमध्ये दीर्घ स्वर म्हणून गुरु, या दोघांमध्ये ऱ्हस्व स्वर म्हणून लघु लघु, इथं ऱ्हस्व स्वर म्हणून लघु, इथं दीर्घ स्वर म्हणून गुरु गुरु. या जोडाक्षरात सुद्धा ऱ्हस्व स्वर आहे म्हणून लघु आणि म तर लघुच. मग या धू आणि न मध्ये लघु ऱ्हस्व स्वर, इथं ह्यामध्ये दीर्घ स्वर म्हणून गुरु, यावर अनुस्वार म्हणून गुरु आणि समोर लघु. मग हे दोन काय ला पा गुरु. आणि कोणत्याही काव्याचं शेवटचं अक्षर हे दीर्घ उच्चारलं जातं म्हणून त्याला म्हणावे या ठिकाणी गुरु. मग कोणत्याही काव्याचं शेवटचं अक्षर हे दीर्घ उच्चारलं जातं म्हणून त्याला म्हणावे गुरु, म्हणून श श गुरु. मग आता पहा अंत्य लघु तगण, बरोबर आहे. आद्य गुरु भगण, मध्य गुरु जगण, मध्य गुरु जगण, गट पूर्ण नाही मग गुरु गुरु ग ग दीर्घला गुरु गुरु, म्हणजे त भ ज ज ग ग या ठिकाणी आपलं लक्षात आलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो आता एक लक्षात घ्या, ते वरील दोनही अक्षरांचं प प दोघंही काय येतात लघु, ख री लघु लघु, मग लघु लघु लघु, गुरु गुरु गुरु, त्यानंतर लघु गुरु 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 गुरु. कारण शेवटी जे अक्षर असतं ते कसं लघु असलं तरी सुद्धा त्याचा उच्चार आपण दीर्घ करतो म्हणून त्याला काय म्हणायचं असतं आपल्याला गुरु त्या ठिकाणी मानायचं असतं, बरोबर आहे. तर या री आणि दी ह्यामध्ये ऱ्हस्व स्वर आहे म्हणून यांना एवढं एक लघु घेऊन टाका, बरोबर आहे. मग आता पहा सर्व लघु म्हणजेच काय सांगता येतात आपल्याला नगण, त्यानंतर सर्व गुरु म्हटलं तर काय सांगता येते मगन, त्यानंतर आद्य लघु म्हटलं तर काय सांगता येते यगण. आणि मग लक्षात आलं न न म य य, न न म य य, आणि पाठांतराला या दोघांची जोडी न न म य य, न न म य य मालिनी, न न म य य मालिनी. चला मित्रांनो समोर घेऊया आपण मंदाक्रांता. मंदाक्रांता जर म्हटलं तर अक्षरे सतरा, गण म भ न त त ग ग. पाठांतराला पहा म भ न त त ग ग, म भ न त त ग ग. येते चौथ्या व सहाव्या अक्षरावर, येते सांगतात ते चौथ्या व सहाव्या अक्षरावर. पहा आता या ठिकाणी मे हो गुरु. पहा, त्यानंतर हे गुरु गुरु आणि हे पण सांगता येते आपल्याला. आता या ठिकाणी हे नी म्हटलं तर गुरु, पण या पयुरुत्सुक युरु ह्यातील जोडाक्षराचा आघात पवर आला म्हणून गुरु, बरोबर आहे. आणि मग र इथं जरी आपल्याला काय झालं होतं लघु होतं, पण या चूक तचा आघात यावर आला म्हणून हे गुरु आणि सुरा ते लघु लघु, म्हणजे वरती ग ग वरून पण लक्षात घेऊन टाका लघु लघु. मग न वी लघु लघु लघु, त्यानंतर गुरु गुरु लघु, त्यानंतर पहा गुरु गुरु लघु गुरु गुरु. मग सर्व गुरु मगन, आद्य गुरु भगन, सर्व लघु नगन, अंत्य लघु तगन आणि शेवटी ग्रुप पूर्ण झाला नाही म्हणून गुरु गुरुला ग ग. मग म भ न त त ग ग, म भ न त त ग ग.